नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोथिंबीरीच्या वड्या. पण ज्या वेळेस आपल्याकडे बेसन पीठ नसेल तर त्यावेळेस कोथिंबीरीच्या वड्या कशा करायच्या हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी कुरकुरीत होणाऱ्या या वड्या तुम्हाला जर घरी पण करून पाहायच्या असतील तर व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर नवीनच आपल्या चॅनलवर असाल तर आपला चॅनेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आज पाहणार आहोत आपण कोथिंबीरीच्या वड्या. त्यासाठी घेतलेली आहे आपण कोथिंबीर. ही कोथिंबीर आपल्या शेतातलीच आहे, अगदी ताजी ताजी कोथिंबीर. ती व्यवस्थित निवडून मी चिरून घेतलेली आहे आणि त्यानंतर न दोन ते तीन पाण्याने धुवून सुद्धा घेतली, कारण की शेतामध्ये जास्त करून माती असते, तीच माती कोथिंबीरीसोबत सुद्धा येते, त्यामुळे ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. बारीक अशी चिरल्यानंतर न त्यामध्ये आपण वापरणार आहोत बाजरीचं पीठ. तर तुम्ही म्हणताल वड्या करण्यासाठी बाजरीचं पीठ कसं काय, तर हो, बाजरीच्या पिठाच्या सुद्धा वड्या खूप छान अशा होतात. तर या इथे कोथिंबीरीमध्ये मी बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला घालायचं आहे जो आपण मिरचीचा मिरची, हळद आणि मीठ याचा केलेला ठेचा. तर या इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ते घालू शकता. तर आता हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित असं मळून घेणार आहे. आता मी हे जे मिश्रण मळलं त्यामध्ये मला पुन्हा पिठाची कमतरता जाणवली, मग पुन्हा त्यामध्ये बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आणि त्यानंतर ना पुन्हा तेलाचा वापर करून मी ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे ते मळून घेतलं आणि अशा त्याच्या वड्यांसाठीचा आपण त्याला आकार देत आहोत. तर याचेच आपण थालीपीठसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने या वड्या आता मी उकडायला ठेवणार आहे आणि अगदी वीस ते पंचवीस मिनिटात या वड्या उकडून तयार होतात. आता जे आपल्याला त्या कधी कट करायच्या, जेव्हा त्या पूर्णतः थंड होतील त्याच वेळेस आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आपण जर गरम गरम याच्यात जर त्याचे काप केले तर त्या तुटतात, म्हणजे फुटतात, त्यामुळे गार पूर्ण गार झाल्यानंतरच आपण त्याचे काप करून घेणार आहोत.
त्यानंतर न कढईमध्ये तेल कडक गरम करून आपल्याला त्यामध्ये या वड्या सोडून द्यायच्या आहेत आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्यात, कारण की बेसन पीठ असल्यामुळे ते लवकर शिजत नाही आणि वरून जरी वड्या शिजलेल्या दिसल्या तरीसुद्धा त्या आतून शिजत नाहीत. त्यामुळे अगदी लो फ्लेमवर आपल्याला या वड्या तळून द्यायच्या आहेत अगदी कुरकुरीत होईपर्यंत. आणि आपल्या वड्या तळल्या आहेत हे कधी समजतं, ज्यावेळेस त्याच्यावरच्या सगळ्या बुडबुड्या कमी होतील त्यावेळेस आपल्या वड्या ह्या तळून तयार झालेल्या आहेत असं समजायचं. तर पहिली बॅच तळून झाली होती, ती डायरेक्ट डिशमध्ये गेली, म्हणजेच ज्याला खायची आहे त्यांनी खायला घेतली. त्यानंतर दुसरी बॅच मी यामध्ये घालून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता वड्यांना जरी काळपटपणा आलेला असला तरीसुद्धा अगदी तो खायला छान आणि कुरकुरीत अशा या वड्या झाल्या होत्या. या वड्या नुसत्या खायला सुद्धा छान लागतात किंवा सॉस सोबत सुद्धा छान लागतात. कुठे प्रवासात न्यायच्या म्हटलं तरी अगदी त्या टिकतात. तर अशा पद्धतीने आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.